नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
गेलं तुमच्या?
आम्ही दिनांक 24/10/2025ला काकाच्या मुलाच्या लग्नानिमित्त कौलखेड जहागीरला गावी गेलो होतो. आमची घरची पूर्ण मंडळी गेली होती आणि ती 24 तारखेपासून तर आजपर्यंत घर बंद होतं. तर आज मी घरी आलो, घर उघडून पाहिलं तर दाराची कुंडी आणि कुलूप अस्ताव्यस्त तुटलेलं होतं. आतमध्ये जर गेलो कपाटाकडे, बेडरूममध्ये जे कपाट आहे त्या कपाटामध्ये सर्व सामान व्यस्त होतं. त्याच्या ड्रॉपमध्ये 10 ग्रामची एक चेन, 10 ग्रामची एक पोत, 7 ग्रामची एक अंगठी आणि एक 3 ग्रामची अंगठी, रोख रक्कम 50,000 आणि 20 ते 25 हजार रुपयाच्या तोरड्या, असं जे एवढं जे साहित्य आहे पूर्ण गायब झालेलं होतं.
तक्रार दाखल केली का तुम्ही?
आम्ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार दाखवून आता झालेला आहोत.
अंदाजे किती नुकसान झालं आहे?
अंदाजे नुकसान झालं ते 2,70,000 ते 75 हजारापर्यंत.